नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या विश्वासू चॅनलवर सत्याची शेतीमध्ये. आजची बातमी कापूस उत्पादकांसाठी खूप महत्त्वाची आणि थोडी चिंतेची आहे, कारण अमेरिकेच्या एका मोठ्या निर्णयामुळे भारतातील कापूस शेतकऱ्यांसमोर नवीन संकट उभं राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, अमेरिकेने बांगलादेशला एक मोठी सवलत दिली आहे. आता अमेरिकन कापसापासून तयार झालेल्या कपड्यावर बांगलादेशामध्ये 0% आयात शुल्क लागू करण्यात आला आहे. म्हणजे अमेरिकन कापूस वापरून तयार झालेले कपडे बांगलादेशमध्ये स्वस्त पडणार आहेत. आता इथेच भारतीय शेतकऱ्यांची चिंता वाढते आहे, कारण बांगलादेश हा भारताचा सर्वात मोठा ग्राहक आहे. दरवर्षी भारतातून मोठ्या प्रमाणात कच्चा कापूस बांगलादेशला निर्यात केला जातो. पण अमेरिकेच्या या निर्णयामुळे बांगलादेश अमेरिकन कापसाला प्राधान्य देऊ शकतो. जर बांगलादेश अमेरिकेकडे वळला तर काय होईल? सर्वात पहिला परिणाम भारतीय कापसाच्या निर्यातीवर होईल. निर्यात कमी झाली तर देशांतर्गत बाजारात कापसाची आवक वाढेल. आवक वाढली की काय होतं तर बाजारात माल जास्त आणि मागणी कमी, मग कापसाचे दर हे घसरतात. आणि दर घसरले तर थेट फटका कोणाला, तर आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना. मित्रांनो, आधीच वाढलेला खर्च, महागडी बियाणं, खतं, औषधं आणि त्यात बाजारभाव कमी झाला तर शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होऊ शकतं. फक्त इतकंच नाही, जागतिक बाजारपेठेत भारताची स्पर्धात्मकता देखील कमी होण्याची धोका निर्माण होऊ शकतो. जर आपला प्रमुख ग्राहक दुसऱ्या देशाकडे वळला तर पुढच्या काही वर्षात कापूस बाजारात मोठे बदल दिसू शकतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता बाजारातील घडामोडीवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. कापूस विक्री करताना योग्य वेळ आणि योग्य दर याचा विचार करूनच निर्णय घ्या. देश विदेशातील शेती आणि बाजारातील प्रत्येक महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.